सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आज 8 तारीख आहे. दर महिन्याच्या 8 तारखेला मी एखाद्या समाजसेविकेबद्दल काहीतरी छान माहिती देते. तर त्या संदर्भात मी आज बोलणार आहे सिंधुताई सपकाळ यांच्याबद्दल. सिंधुताई सपकाळ कोणाला माहिती नाहीत? त्यांच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं खरं तर थोडंच आहे. आता सुरुवात कशी करावी हेच मला मुळात लक्षात येत नाही आहे, कारण इतकं त्यांच्याबद्दल आहे की ह्या 5-10 मिनटाच्या व्हिडिओ क्लिपमध्ये, ऑडिओ क्लिपमध्ये मला त्यांच्याबद्दल बोलणं म्हणजे फार कठीण वाटतं आहे. पण तरी सांगते. अनाथ हा शब्द कानावर जरी आला तरी सिंधुताई सपकाळ यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य गरजू आणि अनाथांची काळजी घेण्यात वाहिलं, अशा या सिंधुताई सपकाळ. अख्खा महाराष्ट्र त्यांना अनाथांची आई म्हणून आजही ओळखतो. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1948ला वर्धा जिल्ह्यातील पिंपरीमध्ये पिंपरी मेघे या गावात झाला. सिंधुताई सपकाळ यांचा जन्म एका सर्वसामान्य गुराख्याच्या घरी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव अभिमन्यू साठे असं होतं. अभिमन्यू साठे हे पेशाने गुराखी असल्याने ते रोज गुरं ढोरं चारण्यासाठी नेत असत. ते निरक्षर असूनही त्यांना शिक्षणाची प्रचंड आवड होती. आपल्या मुलीनं चांगलं शिकावं, मोठं व्हावं असं त्यांना नेहमी वाटत असे. परंतु सिंधुताई सपकाळ यांच्या आईचा त्यांच्या शिक्षणास विरोध होता. त्याचं कारण असं की अगोदरच परिस्थिती बेताची, त्यात मुलीचं शिक्षण म्हणजे खर्च वाढणार, म्हणून त्या सिंधुताईंना शाळेत जाऊ देत नसत. परंतु त्यांचे वडील सिंधुताई यांना आपल्या मदतीला म्हणून न्यायचे आणि त्यांना गुपचूप शाळेत पाठवायचे. असं रडत खडत का होईना पण त्या इयत्ता चौथीपर्यंत शिकल्या. परिस्थिती नाजूक असल्याने त्यांना अंगात घालायला बालपणी नीटसे कपडे देखील नव्हते. फाटक्या कपड्यांच्या चिंध्यांनी शिवलेले कपडे त्या घालत असत. त्यामुळे सर्व लोक सिंधुताईंना सिंधुताई किंवा सिंधू याच्याऐवजी चिंधी म्हणून चिडवत असत. पुढे चिंधी हेच त्यांचं टोपण नाव पडलं. शिक्षण बंद झाल्यावर घरची सर्व कामे त्या करू लागल्या. त्या काळी लहान वयातच मुलींचे लग्न करण्याची रीत होती. त्यामुळे सिंधुताई सपकाळ यांचा विवाह देखील वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांच्यापेक्षा तब्बल 26 वर्षांनी मोठ्या असणाऱ्या श्रीहरी सपकाळ यांच्याशी झाला. सिंधुताई सपकाळ यांचं वैवाहिक आयुष्य म्हणजे त्यांच्यासाठी सर्वात मोठा संघर्ष म्हणावा लागेल. त्यांचं लग्न झाल्यावर त्यांना शिक्षण घेता आलं नाही. त्यांना वाचण्याची खूप आवड होती, म्हणून त्या रानात गोवऱ्या वेचताना सापडलेली कागदाचे तुकडे घरी आणत लपून ठेवत आणि वेळ मिळाला की अभ्यास करत. वयाच्या 18व्या वर्षापर्यंत माईंची जवळपास 3 बाळंतपणं झाली. माईंच्या आयुष्यात त्यांना प्रचंड सासूरवास सहन करावा लागला. राब राब राबूनसुद्धा पदरी काही पडलं नाही. त्यांचं लग्न हे फार काळ टिकलं नाही. वयाच्या 20व्या वर्षी त्यांना श्रीहरी सपकाळ यांनी टाकून दिलं. वयाच्या अगदी कमी वयात त्यांना अनेक संघर्ष करावे लागले. त्यातला पहिला संघर्ष असा, माई जेव्हा चौथ्या वेळेस गर्भवती होत्या तेव्हा गुरे वाळणे, त्यांचं शेण काढणं अशी कामं त्यांना करावी लागत. हजारो जनावरं सांभाळून त्यांचं शेण काढून महिलांचे कंबरडे मोडले तरीही त्यांना एक रुपयाही मजुरी मिळत नसे. त्या काळात त्या शेणाचा लिलाव तिथले वनरक्षक अधिकारी करत असत. या जाचाला कंटाळून अखेर सिंधुताईंनी त्यांच्या विरोधात बंड पुकारलं. नंतर त्यांना या लढ्यात यश आलं, परंतु त्या बंडाची प्रचंड मोठी किंमत त्यांना पुढे चुकवावी लागली. सिंधुताई सपकाळ यांना यातून अल्पसा मोबदला मिळायचा, त्यामुळे तिथल्या एका जमीनदाराची वन अधिकाऱ्याकडून येणारी रक्कम बंद झाली. याच जमीनदारानं सिंधुताई सपकाळ यांच्या पोटातील मूल माझं आहे असा अपप्रचार केला. याच खोट्या माहितीवर विश्वास ठेवून आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत माईंच्या नवऱ्यानं त्यांना मारहाण करून बाहेर हाकलून दिलं. जनावरांच्या तुडव्याने त्या मरून जाव्या म्हणून त्यांना गोठ्यात डांबलं. सिंधुताईंचे दिवस भरत आले होते म्हणून त्यांनी गोठ्यातच आपल्या मुलीला जन्म दिला. नंतर मुलीचं संगोपन अशा अवस्थेत कसं करायचं म्हणून त्या माहेरी गेल्या, परंतु त्यांच्या आईनंही तिथे त्यांना राहण्यास नकार दिला. गावकऱ्यांनी देखील त्यांना मारहाण करून गावाबाहेर हाकलून दिलं. असा कठीण प्रसंग आयुष्यात आल्यानं काय करावं हे त्यांना सुचत नव्हतं. अशा या अवघडलेल्या अवस्थेत काम कसं करायचं म्हणून त्या परभणी मनमाड रेल्वे स्टेशनवर चक्क भीक मागून आपला उदरनिर्वाह चालवत होत्या. कुणी भाकर तुकडा दिला तर तो खायचा. रेल्वे स्टेशनवर एखादं अर्धं फळ कुणी फेकून दिलं तर तेच खायचं. अशा या जीवनाला कंटाळून शेवटी मरावं असं त्यांना वाटू लागलं. एकदा त्यांनी जळगाव येथील पिंपराळा रेल्वे स्टेशनवर रेल्वेखाली जीव देण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु लहानग्या मुलीचा विचार करून त्या पुन्हा सावरल्या.
त्यांचा पुन्हा तोच दिनक्रम सुरू झाला. त्यांनी मागितलेली भीक देखील त्या सर्व भिकारी लोकांना द्यायच्या. सर्वांना जवळ घेऊन एकत्र काला करून त्या खात असत. पुढे कधीकधी 2-3 दिवससुद्धा काहीच मिळत नसे. म्हणून इथे रेल्वे स्टेशनवर आपला काही निभाव लागणार नाही असं म्हणून सिंधुताई सपकाळ यांनी शेवटी स्मशानभूमीकडे वाटचाल केली आणि तिथे काही दिवस काढले. माईंच्या आयुष्यात त्यांना पदोपदी संघर्ष करावा लागला. खरं तर अशा अवस्थेत जीवन जगणं ही काही सामान्य गोष्ट नव्हती. त्यांचा दृष्टिकोन हा सर्व अनाथ मुलांचा सांभाळ करण्याचा होता. आपल्या होत आलेल्या हाल अपेष्टा पाहून आपल्या मुलीला तिच्या वाट्याला ते येऊ नये म्हणून त्यांनी आपली मुलगी ममता हिला दगडूशेठ हलवाई संस्थेच्या माध्यमातून शिक्षणासाठी पाठवलं. सर्व अनाथ मुलांना शिक्षण मिळावं म्हणून त्यांनी 1994ला पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात कुंभारवळण या गावात ममता बालसदन या नावानं संस्था सुरू केली. या संस्थेमार्फत अनाथ मुलांना योग्य शिक्षण, राहण्याची सोय, जेवण्याची सोय, शालेय साहित्य इत्यादी देऊन त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं केलं जातं. नंतर नोकरी मिळाल्यावर योग्य जोडीदार शोधून त्यांची लग्न व्यवस्थितरित्या पार पाडायची जिम्मेदारी ही पण तिथली संस्था पार पाडते. या संस्थेत जवळपास 1000पेक्षा अधिक अनाथ मुलांना आजवर शिक्षण मिळालं असून त्यांच्या आयुष्याला इथूनच एक नवीन दिशा मिळाली आहे. सिंधुताई सपकाळ यांनी अन्य काही संस्था स्थापन केल्या. त्यात सावित्रीबाई फुले मुलींचं वसतिगृह चिखलदरा येथे आहे. गोपिका गाई रक्षण केंद्र वर्ध्याला आहे. अभिमान बालभवन वर्ध्याला आहे. ममता बालसदन सासवडला आहे. सप्तसिंधू महिला आधार बालसंगोपन आणि शिक्षण संस्था या पुण्याला आहेत. बालनिकेतन हे पण हडपसर पुणे येथे आहे. अशा या सर्व संस्था सुरळीत चालत राहाव्या म्हणून त्यांनी अनेक प्रयत्न केले. संस्थेच्या कामकाजासाठी निधी उपलब्ध व्हावा म्हणून त्यांनी अनेक प्रदेश आणि परदेश दौरे पण केले. आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या वक्तृत्वाने त्यांनी समाजाला प्रभावित केलं. परदेशातून सुद्धा संस्थेसाठी अनुदान उपलब्ध व्हावं म्हणून सिंधुताईंनी मदर ग्लोबल फाउंडेशन या संस्थेची स्थापना केली. सिंधुताईंच्या महान कार्याबद्दल त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. माईंच्या आयुष्याच्या कारकिर्दीत 750पेक्षा अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. पद्मश्री पुरस्कारसुद्धा त्यांना मिळालेला आहे. तर अशा या सिंधुताई सपकाळ यांचं अख्खं आयुष्य अनाथ मुलांच्या सेवेत त्यांनी घालवलं आणि 4 जानेवारी 2022मध्ये त्यांच्या आयुष्यातला तो शेवटचा दिवस ठरला. या दिवशी गॅलॅक्सी हॉस्पिटल पुणे येथे हृदयविकाराने त्यांचा मृत्यू झाला. अशा या थोर समाजसेविकेला, माईंना माझा अगदी मनापासून त्रिवार नमस्कार. खरंच खूप कठीण आहे असं सगळं इतकं छान काम करणं आणि ते सुद्धा आपल्यावरती अशी खूप हलाखीची परिस्थिती असताना. शतशः वंदन त्यांना. पुन्हा अशाच एका छानशा समाजसेविकेबद्दलची माहिती घेऊन पुढच्या 8 तारखेला आपण परत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.